हो.
तर आज आपण पुन्हा एकदा निवृत्ती समारंभाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. ही एक खरोखर आनंदाचा, त्याचबरोबर थोडा दुःखाचा सुद्धा प्रसंग आहे, कारण आपल्यातला एक माणूस आता उद्यापासून आपल्याला रोज भेटणार नाही.
खरी गोष्ट.
त्याला कधी आठवण झाली भेटायला येऊ शकतो, त्यासाठी दरवाजे आपले उघडेच आहेत. तर आपण आज अमृत पाटील याचा या ठिकाणी निरोप समारंभ साजरा करणार आहोत. त्यासाठी आपण इकडे एकत्र जमलो आहे. आणि आज ॲक्च्युली तो सांगायचं तर 31 डिसेंबरला तो करायचा होता, पण काही टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे आपण तो ढकलला, 2 दिवसांनी पुढे ढकलला.
रविवार.
तरी आमच्या विनंतीला मान देऊन आज अमृत या ठिकाणी उपस्थित राहिल्यावर सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करूया. आधी अमृत नाही, मी येणार नाही येणार नाही सांगत होता, पण त्याला आम्ही सांगितलं अरे बाबा ये, आपला काय नेहमी नेहमी थोडा करायचा असतो प्रसंग. तर
बाध्याने आले.
सर्वप्रथम मी जोशी साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन त्याचं स्वागत करावं.
मुंबईला.
माझ्याजवळ वाटा हरेम ग्रुप का?
हं?
कुठला ग्रुप आहे आपला? हरेम ग्रुप.
कामगार नेता.
फंड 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 आहे, फंड वगैरे.
तर अमृतबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर काम करताना त्याने कधीच टाळाटाळ केली नाही.
हे टोपी राहू दे.
काम करताना कधीच त्याने टाळाटाळ केली नाही. काम कोणतंही सांगितलं तर ते पटापट करून तो मोकळा व्हायचा. म्हणजे अगदी आता सावकाश करूया वगैरे असं कधीच नाही. त्याला कोणतंही काम दिलं तो पटापट करणार, त्याच्या जोडीला जो कोण असेल त्याला सुद्धा धाडवणार त्याच्याबरोबर. हे त्याचा विशेष आहे म्हणजे. आणि असला बाहेर तिकडे काम का जोरजोरात आवाज यायचा, चालली का ग, असे वेगवेगळे आवाज आले ना. अमृत तिकडे कामाला वरती नाही गेटवरती. म्हणजे त्याची खास ती एक आठवण होती म्हणून मला आठवली म्हणून सांगितली की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे.
अनिकेत, तू पण मनावर घेऊन घे.
बोलते बोलते.
त्याचा नावाप्रमाणे त्याचा अमृतचा स्वभाव आणि नाव एकदम साजेसं आहे, कारण कधी कोणाशी भांडण नाही, काय नाही, किंवा कोणाला असं उलट बोलला नाही. उलट कधी आमच्याकडनं काय चूक झाली, बॉक्समध्ये काय टाकायचं झाले तर आम्हाला भीती वाटायची आता अमृत समोर जायचं कसं, अमृत त्यांची तिकडे बिन पाण्याने करून टाकणार, तुम्ही तिकडे बसून नुसते खुर्चीवर बसून खुर्च्या गरम करता, ते आता आम्हाला ऐकायला मिळणार नाही. तर अशा बऱ्याचशा आठवणी आहेत अमृतबद्दल. तरी मी आज विनंती करतो शैलेश, दोन शब्द त्याच्याबरोबर बोलावे आणि आम्हाला तुझ्याकडे काय काय त्याच्याबद्दल माहिती आहे ते आम्हाला सांग. समोर आहे. नाही, नाही, बस ना. हे राहू दे, राहू दे.
नमस्कार जोशी साहेब, माझे स्टाफ बंधू, कामगार बंधू. म्हणजे आपण बोलतो की रिटायरमेंट माणूस होतो, रिटायर होतो म्हणजे तो घरी बसतो, त्याची जी महिन्याची मिळकत जी आहे ती बंद होते, बरोबर की नाही?
हे काही ते टोकन नाही,
आणि ह्या कामामधनं तो थांबला जातो.
नहीं नहीं नहीं
म्हणजे ती आनंदाची गोष्ट पण बोलू शकत नाही आणि दुःखाची पण गोष्ट म्हणू शकत नाही, कारण शेवटी माणूस म्हणाला की त्याला रिटायर हे होणंच आहे, कधीतरी त्याला हे थांबावं लागतं.
नहीं, मराठा मोठा नहीं रहते, बाद में करता हूँ.
आणि आज आपल्या या कंपनीतनं अमृत पाटील हे रिटायर होत आहेत. लहानपणापासून संघर्षातनं जीवन जगलेला माणूस, म्हणजे बोलतात ना की त्यांनी आई काय असते ती आईसुद्धा पाहिलेलं नाही आहे. म्हणजे मावशी मामी तिच्या अंगावरचं दूध पिल्याने त्यांनी तो वाढलेला असा तो माणूस आहे. म्हणजे आईचं प्रेम हे त्याला मिळालंच नाही. असं या खडतर परिस्थितीतनं तो आपलं जीवन जगत जगत तो मच्छीमारी, मी त्याला आलो तर तेव्हा तर त्याला मी नाखवाच म्हणायचो, मच्छीमारी करणं, बँड वाजवणं आणि असा करून तो आपल्या कंपनीमध्ये 1996 साली आला. 1996 साली आल्यानंतर त्यांनी आपल्या इकडे 2 वर्ष म्हणजे 98पर्यंत त्यांनी काम केलं. आणि काही कारणास्तव म्हणजे अमृतलाच तेव्हा कमी केलेलं असल्यामुळे आपल्या कंपनीतली आणखीन 5-6 माणसंसुद्धा त्यावेळेला कमी झाली होती. त्याच्यात तो कमी केला गेला त्याला, म्हणजे तो त्याला बसवलं गेलं. त्याच्यानंतर तो 2003ला म्हणजे रॉड्रिग्सने त्याला सांगितलं आणि तो आपल्या कंपनीमध्ये आला आणि चांगल्या प्रकारे कामाचा त्याचा प्रश्नच नाही. आज जवळजवळ म्हणजे सुरेश गेल्यापासून तर तो माझ्याबरोबरच काम करतोय. पण बोलताना की अशी आमची जोडी जमलेली की मला आता त्याची खरोखर म्हणजे माझ्या डोळ्यातनं पाणी येते की आज मला त्याची कमी वासणार आहे. कारण सुरेश जेव्हा रिटायर झाला त्या सुरेश जेव्हा होता तेव्हा सुरेशच्या पाठीशी दोघं जण होते आणि सुरेश रिटायर झाला तेव्हा माझ्या पाठीशी तो होता. म्हणजे मला त्याची कमी जाणवणारच आहे. आणि कंपनीचं वातावरण म्हणजे तो असं हसत खेळत म्हणजे आल्यापासनं त्या म्हणजे त्याची कुणकस किंवा कुणाला बोलत राहणं, तो साहेबूला इन्स्पेक्टर असं काहीतरी तो बोलायचा, तो प्रतिघातमधला तो डायलॉग साहेबूला बोलून दाखवायचा. आणि गावड्याला कधी त्यांनी गावड्या म्हणून हात मारला तर लच लावला, ते समजा तुम्ही सॉरी. हा म्हणजे असं तो जीवन तो जगत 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 आपल्या इकडे कंपनीमध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. कुठेच तो कामामध्ये कधीच कमी पडला नाही. आणि कधी साहेबांनी सांगितलं बाबा किंवा पेवेकर साहेबांनी सांगितलं की हे जॉब होतील तर तुम्ही पहिला नाही अमृतला बोलवा, कारण माझ्याबरोबर काम करणारा तोच आहे ना. मी एकटा तर आश्वासन देऊ शकत नाही का बाबा एवढे बॉक्स बनवायचे तर आम्ही बनवीन, कारण मला अमृतची जोड होती. अमृतला विचारलं काय रे अमृत आपलं काय एवढं का साहेबांनी बोलवलं तर बघ हे असं नाही करूया आपण. म्हणजे जिद्दीने काम करण्याची त्याच्याकडे होती, खूप चांगलं काम करायचा. असे त्याचे बरेचसे अनुभव आहेत त्या कंपनीमध्ये. त्याच्यावरती मध्ये म्हणजे एक वर्षापूर्वी खूप त्याच्या पायाचं काय दुखापत झाली, त्याच्यामुळे ते ऑपरेशन पण झालं, ते पण त्याचा तो प्रॉब्लेम झाला. म्हणजे त्या गोष्टी त्याच्या जीवनात घडत राहिल्या. पण आज तो या कंपनीतनं रिटायर होतोय. मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की त्याचं पुढचं जीवन जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे जावो, आनंदाचं जावो, भरभराटीचं जावो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून कोणाला दोन शब्द बोलायचे असेल त्यांनी पुढे या. ये रे पाटील,
बोल.
बोल ना, वरून त्याला बोर्ड बिल्ड मारायचं तर बोल थोडासा.
अरे आत्ता बोलत सर्व बंद झालं माझं.
परेरा, ओ परेरा, या या. तुमचे दोन शब्द ऐकायला सगळेजण उत्सुक आहेत.
तुम्ही आले आज, खास आले.
जास्त का बोललं तर सांगतो कॉन्ट्रॅक्टला माणूस आहे असं सांगतो. काम केलं तुमच्याशीच आहे. तुम्ही सगळे कामगार, स्टाफ आणि आमचे सत्कार मूर्ती अमृत महाराजने बरंच काही सांगितलेलं आहे, काही सांगायचं ठेवलेलं नाही. पण इन्स्पेक्शन जेव्हा असायचं तेव्हा अमृतशिवाय इन्स्पेक्शन आजपर्यंत झालेलं नाही आहे. ते बोल्ट लावणं, टाईट करणं, बरोबर पाईप ॲडजस्ट करणं. कधी कधी इन्स्पेक्टरला 5-6 जॉब बघायचे असतात, मग अमृत त्यांना सांगत ना सगळे सारखेच आहेत, ठीक आहे बोलतो, ओके ठीक आहे, मग ओके, मग ते काय इन्स्पेक्टर ओके वरती यायचे. मग पण अमृतचा स्वभाव अगदी शांत आणि चांगला होता. अमृतला घरी जेव्हा मी गेलेलो तेव्हा अमृत असा पडलेला होता, बरं हा कामावर येईल की नाही नंतर बरं, पण तो झाला व्यवस्थित झाला. त्याच्या पायाने त्याला खूप त्रास दिला आणि तो शेवटी कामावर आला, काम त्याने केलं. आणि मल्टीपर्पज म्हणजे जिकडे सांगितलं तिकडे पॅकिंगमध्ये सुरेशला मदत, शैलेशला मदत, ब्रँडिंग पण केलं त्यांनी, टॅपिंग पण केलं. म्हणजे कुठलं काम असं नाही असं सांगितलं नाही, बरीच कामं त्यांनी केलेली आहेत.
प्लेटा लावल्या, प्लेटा लावल्या, लाकडं लाकडं.
हा प्लेटा लावल्या आणि आम्हाला धावपळ करायला लावायचं. अरे लोक 5:30ला जायचं आम्हाला, लोक टेस्टिंग कर म्हणून असं. तर मला ठीक आहे, मला करतो मला. तर तो बरंच त्याने काम केलेलं आहे. अमृतला पुन्हा एकदा चांगला निरोगी आरोग्य लावो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि शैलेश यांनी सांगितल्याप्रमाणे अमृतचं जेव्हा पायाचं ऑपरेशन झालं आणि तेव्हा तर आम्हाला वाटलं हा काय आता परत येऊन काम करेल असं वाटतच नव्हतं, पण तरीसुद्धा त्याने त्याच्यातनं सुद्धा स्वतःला चांगलं डेव्हलप करून एवढं 2-3 वर्ष काम केलं असेल ना, 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले. आणि त्यांचं काम परत आपल्याकडे काय लाईट काम नसतं, सगळं हेवीच काम असते. ते पण त्याने असं सांगितलं नाही बाबा माझा पाय दुखतो, मी हे करणार नाही ते करणार नाही, पण गाडी खाली करणं किंवा भरणं वगैरे कुठे जोर लावायला लागतो ना तरी पेटीला सरकवायला वगैरे, ते सगळं व्यवस्थितपणे केलं त्याने. तर अजून कोणाला 2 शब्द बोलायचे आहे?
बोला.
तेच बोलायचं
रावडेच, रावडेच.
अरे बोला.
अरे रावडेच.
काय नाही.
सांगितलं त्यांनी त्याला सांगायचं
आम्ही रानगावला एकदा लग्नाला गेलेलो तेव्हा अमृतच्या घरी माझी फॅमिली वाईफ बरोबर गेलेलो आणि घराचं दुधी काढून दिलं ते माझ्या बायकोला अजून आठवते. अमृत सांगितलं हा तो दुधी दिलेला, तो त्यांच्या घरावर दुधी लावलेले होते त्या टायमाला, वेल दिलेला तो दिलेला त्याने. तुम्ही आता जोशी साहेबांना विनंती करतो त्यांनी 2 शब्द बोला. आधीचा इतिहास आम्हाला माहिती नाही.
आपलं कामच कमी झालं. सर्व कामगार बंधूंनो, अमृत आपल्याकडे 97 साली आला होता, 97 का 96 का 97 साली, बरोबर ना? पण तेव्हा पण मध्ये काय आता आपले 2-3 वर्ष आपल्याकडे कामच बरीच कमी होती. आपण 5-6 लोकांना कमी करायचं, मला पवार वगैरे पण तेव्हा ते आपण कमी केलं होतं.
हनुमान पाटील, सोनावणे.
हां, सोनावणे, सोनावणे पण.
सोनावटे.
हां, ते काय 5-6 जण आपण तेव्हा कमी केलं होतं. आणि तेव्हा आपण त्याला पण दुसरं आपण ऑप्शन देतो पुण्याला जायचं वगैरे कोणाला, पण तेव्हा पुण्याला कोण जायला तयार नव्हते आपल्या इकडे, त्यामुळे आपण तेव्हा कमी केलं होतं. नंतर तेव्हा आपल्याकडे काम वाढलं, आपण रुद्रिक आणि पेवेकर कधी कोणी बोललं की अरे अमृत आहेच घरी म्हणून, मग त्याला म्हटलं बोलवा ते आपण, मग तो बोलून आला तो. कामाच्या बाबतीत त्याला कधी म्हणजे शिव्या द्यायचो आम्ही त्याला, पण कामाच्या बाबतीत द्यायचो नाही कधी.
काम तर सर्वांचेच करायचं मिळून मिसळून. म्हणजे कुठल्या कामात त्याने कधीच नाही सांगितलं हे बाय माझं काम नाही. जेव्हा युनियन होती तेव्हा पण तो कधी ते म्हणाला नव्हता आपल्याला बाय माझं काम नाही म्हणून. करायचं एकदा लपून छपून काहीतरी करावं लागायचं तेव्हा त्याला, का तुमचीच भीती होती त्याला थोडी, पण त्या करायचा आता. म्हणजे त्याचं भविष्य त्याला सुखी जावं, समृद्ध जावं. कुठेही त्याला काय त्रास झाला तर कधी पण आम्हाला या इकडे आम्ही त्याच्या नेहमीच पाठीशी राहू पुढे.
ते एक एक
या ना, नाव घ्या पुन्हा.
म्हणजे आता कोण कोण देणार मला माहीत नाही ना, किती कोणाकोणाला दिला.
मी कोणाकोणाला दिलो तू बोल.
हा, तू बोला बस त्याला, मी सांगतो.
ते येतील.
अमृतला काय बोलायचं आहे का?
नाही, तुम्ही महाराज महाराज तुम्ही सांगा.
सांगा सांगा सांगा.
परिणाम परिणाम अमृतला काय मनोगत व्यक्त करा.
महाराज तुम्ही सांगा कोणाला.
ते नंतर करू ना, आधी अमृतचा मूड थोडा होऊ दे.
अच्छा, नंतर
या पुढे या.
अमृतला काहीतरी बोल ना. अमृत कोण बोलले?
नंतर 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 बाद
बोलेल बोलेल. हा, श्री स्टाफ तर्फे छोटीशी भेट.
तू तुझे
या ना तुम्ही या.
पहिला पहिला पहिला
हे आता.
आ जाओ ना, आ जाओ.
साहेबराव यादव यांच्यातर्फे
सलाम करा का
फोटो निघाला पाहिजे. त्यांच्या हस्ते थोडीशी भेट.
अंदर दरवाजाच्या.
कोण पाहिजे? देवेंद्र.
अरे दे दे नाही दे.
नाही, या ना, या या ना, या या, कोण येते या.
अरे दे बाबा दे रे.
रामो.
हा, राम.
बोले चल.
हे तू देतोस ना सामान, सामान पण देतो बरोबर.
बेल दे लवकर. बोल्ट हँडल.
कोण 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 पैसे
या महाराज आता घ्या.
नाही म्हणजे भरवणार ना.
तोंड गोड करा. तुमच्या हाताने गोड करा.
हे कर ना.
नाही, नाही.
हे पाहिजे. थांब, थांब, थांब.
Hold me close till I get.